पाच किलो दहा लिटर दूध आहे, अंडे आहे, हिरवा चारा आहे, ऊस, घास आहे. हा.
आहे चांगल्या पद्धतीने आपल्याला वाढवायचं आहे. देशीमध्ये A two type of milk असतं, सर्वांना माहीत आहे. त्याचं दूध उत्पादनही वाढवायचं आहे आपल्याला. शेती कामासाठी आता जे बैल लागणार होते त्यांचं प्रमाण हळूहळू कमी झालं, पण तरीही आपल्याला प्रोजेनी वाढवायची असेल, वंश वाढवायचा असेल तर त्याच्यासाठी ब्रिडिंग बुलची, चांगल्या जातीवंत ब्रिडिंग बुल.
अनिकेत.
त्या लगेच होणार आहे. तरी संपूर्ण पशुपालकांना आग्रहाची विनंती आहे की आपलं पशुधन रिंगणजवळ आणावं. त्यानंतर लगेच नागपुरी म्हैस गुण वैशिष्ट्यानुसार रिंगण सोहळा रिंगण परीक्षणासाठी आपण रिंगणाजवळ.
कोमल तेरे को.
दूर થઈ જશે નહીં તો सुलतान कर दे चढाई, साला चढून जाईन.
इधर देख रे बेटा.
रस्सी तोडी ना उसे बायने. चलो.
सुलतान.
मी पोपट श्रीधर गिरवले, मुक्काम पोस्ट देऊळगाव सिद्धी. मी देऊळगाव सिद्धी गिरवले डेअरी फार्ममधून आलेलो आहे. ह्या रेड्याची जात अ, मुरा आहे, नाव सुलतान आहे. याचं वजन अकराशे किलो आहे. द हां दररोजचं त्याला पाच किलो शेंगदाणा पेंड लागते, अ, पंचवीस अंडे लागतात, दहा लिटर दूध लागतं, म- मका लागते, अ, घास, हे सर्व खाद्य लागतं. हां हा मी शिवाजी कृषी विद्यालय अमरावती येथे घेऊन प्रदर्शनासाठी आलेलो आहे. अमरा अमरावतीकरांचा खूप प्रति प्रतिसाद मिळाला आहे.
गिरवले डेअरी फार्म हा सुलतान नावाचा रेडा आमच्या अमरावतीमध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीप्रित्यर्थ जो दिनांक सत्तावीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या दरम्यान जो पशु प्रदर्शनीचा जो आयोजन केलेला आहे, त्या प्रदर्शनीमध्ये गिरवले बंधूचा जो सुलतान नावाचा जो रेडा आलेला आहे, हा रेडा अतिशय शेतकरी बांधवासाठी उपयुक्त आहे, कारण याची प्रजनन क्षमता अतिशय उत्तम आहे. आपल्या विदर्भामध्ये हा ब्रीड यावं म्हणून हा प्रदर्शन घेण्यात आलेला आहे आणि गिरवले बंधू संस्थेचे मान ठेवून इथं आले तरी विदर्भातील संपूर्ण शेतकरी बांधवांना विनंती आहे की या जातीचं बीज आपल्याकडे यावं, या दृष्टीने हा सुलतान नावाचा जो रेडा आलेला आहे अतिशय चांगला देखणा आणि त्याची प्रजनन क्षमता एवढी उत्तम आहे, तरी संपूर्ण कास्तकारला याचं आनंद घ्यावं या दृष्टीने हा पशुप्रदर्शनीचा सोहळा शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीद्वारा आणि महाविद्या शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावतीद्वारा आयोजित केलेला आहे. या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नंदकिशोर चिखले साहेब यांचं मनापासून आभार आहे. यांच्याकडून या गिरवले बंधूचं आभार मानतो आणि या प्रदर्शनामध्ये येऊन गिरवले बंधूनं जो सुलतान नावाचा जो ब्रीज आमच्या विदर्भामध्ये आणलं त्याबद्दल गिरवले बंधूचं, त्यांचं सगळं डेअरी फार्मचं आमच्या महाविद्यालयातर्फे, आमच्या शिवाजी शिक्षण संस्थातर्फे, आमच्या महा संस्थेचे अध्यक्षातर्फे आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चिखले साहेबातर्फे आम्ही त्यांचा आभारी आहोत, अभिनंदन करतो.